गोपीनाथराव मुंडे साहेब अमर रहे, मुंडे साहेब अमर रहे.
अमर रहे, अमर रहे. मुंडे साहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे. मुंडे साहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
भारत माता की जय, सनातन धर्म की जय. या या महिलांनी पुढे या. निर्मलजी कुठे गेले?
सगळे मागे सारखं सारखं मागे सगळे. सचिन राव येत
मागे काय ना जरा.
मागे घे, मागे.
महेश,
भाजप महिला आघाडीच्या अध्यक्ष प्रियाताई दानवे, नगरसेविका पल्लवीताई जाधव, नगरसेविका रुपालीताई वारे यांचं सुद्धा या ठिकाणी मंगेश काळे यांना विनंती करतो की अभयजी आगरकर यांचा सत्कार करावा. त्यानंतर बाबूशेठ टायरवाले यांचा या ठिकाणी सुनील सुधीर साहेब आहेत यांनी सन्मान करावा. त्यानंतर विनायक देशमुख साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होत आहे. तुषार पोटे साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होत आहे. बाबूशेठ टायरवाले यांचा किशोर पोटे साहेब यांचा विनायक देशमुख साहेब यांचा तुषारजी पोटे सन्मान करत आहे. त्यानंतर शिवाजीराव कर्डिले साहेब यांचा सन्मान बबनराव नागरे साहेब शिवनगरच्या वतीने करत आहे.
या रस्त्याला देण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्याचप्रकारे काळे आजींचं देखील आपण नाव या परिसराला काही रस्त्याला दिल्याचं काम आज कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर जसं देशाला स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अनेक नेते या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये होऊन गेले आणि म्हणून ज्या ज्या व्यक्तींनी काही काम केलं असेल त्या त्या व्यक्तीचं नाव वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पाहायला मिळतं. आज जसं आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा पहिला एक्सप्रेस हायवे हा पंच्याण्णवच्या सरकारच्या काळामध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये झालेला पाहायला मिळाला, त्याला काही नेत्यांचं नाव देण्यात आलं. आज इकडं आपल्या मुंबईपासून तर अगदी विदर्भापर्यंत नागपूरपर्यंत जाणारा रस्ता हा राज्य सरकारच्या माध्यमातून कुठंतरी आपल्याला निर्माण झालेला पाहायला मिळाला. त्याला समृद्धी महामार्ग असा आपण उल्लेख करतो, पण त्याला नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नाव देण्यात आलं. अशा अनेक ठिकाणी आपल्याला वेगवेगळे नाव दिलेले पाहायला मिळतात. पण आज नाव आपण किती दिले, कोणाचे तरी दिले तरी त्या प्रकारचा रस्ता, त्या प्रकारचा दर्जा त्याला असला पाहिजे. आणि म्हणून आमचा बरेच दिवस भीमरावजी बरेच दिवस आमचा प्रयत्न होता की याला नाव द्यायचा, ठराव करायचा. आम्ही अनेक वेळेला कार्यक्रमांमधून फक्त इथंच नाही तर वेगवेगळ्या कार्यक्रमातून आम्ही जाहीर देखील करायचो. पण पोटे साहेब, वारे साहेबांची आमची चर्चा झाली की रस्ता एकदा थोडा नीट नाटका झाला पाहिजे, त्याच्यानंतर अधिकृत ठराव करण्याचं काम आपल्याला करायचं. नाहीतर उगाच कुणीतरी येतं राजकारणाकरता, निवडणुकीकरता काहीतरी अजेंडा घेऊन येतं, पण त्याचा काय उपयोग होत नाही. आम्ही अनेक वेळेला पाहिलं, आम्ही तर फार छोटे अल्पशा काळामध्ये आम्ही या क्षेत्रामध्ये काम करायला लागलो, पण आमच्यापेक्षा अगोदर बरेच लोक आले, फक्त ते काहीतरी वेगळ्या पद्धतीने भूमिका मांडतात, भावना मांडतात, पण काम मात्र तुम्हाला सांगतो शून्यक असतं. आणि म्हणून तशा प्रकारे कुठेतरी आपण ते काम प्रामाणिकपणाने या ठिकाणी करण्याचं काम देखील आपण केलेलं आहे. पण जसं आपण सांगितलं की नावं बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नावं
ते स्वर्गीय गोपीनाथ गोपीनाथरावजी मुंडे यांनाही त्यांच्या स्मृतीला या ठिकाणी मी नतमस्तक होऊन नतमस्तक होतो आणि त्याचबरोबर स्वर्गीय रुक्मिणीबाई काळे आजी यांच्या स्मृतीला वंदन करतो. आज मला विशेष करून आनंद आहे की आमचे मित्र निखिल वारे, त्यांच्या सौभाग्यवती रुपालीताई आणि अहमद अहिल्यानगर महानगरपालिकेनं एक असा आगळा वेगळ्या समारंभाचं आयोजन या ठिकाणी केलं. अनेक दिवसाच्या प्रतीक्षेत आपण सगळे होतो आणि आज लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंचं नाव आपण या रस्त्याला दिलेलं आहे आणि हा विशेष पुढाकार त्यांनी घेतल्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
प्रथमतः आज आपल्या हिंदू संस्कृतीच्या प्रमाणे आज नववर्ष आपलं सुरू झालेलं आहे आणि या पाडव्याच्या सुद्धा मी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. वेगळा कार्यक्रम या ठिकाणी माझ्या दृष्टीने होतोय तो स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडेंचा, ज्यांचं आपल्या जिल्ह्यावर विशेष प्रेम होतं. सहजगत्या कार्यकर्त्यांमध्ये रमणारा एक नेता आणि माझा त्यांचा इतका जवळचा संबंध आला, ज्या जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना ते नावानिशी ओळखायचे. मी राज्याचा नेता आहे, मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे, हा आविर्भाव मला त्यांच्यामध्ये कधी पाहायला मिळाला नाही. कोणी त्यांना रस्त्यात थांबवायचं, कोणी त्यांचा हात धरायचं, त्या कागदावर ते सही करून घ्यायचे. आणि तो काळ असा होता की कार्यकर्त्यांवर कुठे अन्याय होत असेल त्यासाठी कार्यकर्त्यांमागे आपण उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून त्यांच्यामध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये एक विशेष आत्मीयता होते, एक असं वेगळं एक त्यांच्यातलं एक ऋणानुबंध तयार झालेलं होतं. तर म्हणजे का आपण मार्गाला नाव देतो गोपीनाथरावांचं, ते मला तितकंसं बरं वाटलं नाही. आपल्या शहरामध्ये एक उचित स्मारक व्हावं आणि आपण तो संकल्प केलेला आहे. एक भव्य.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.